नमस्कार मित्रांनो, काल जरांगे पाटील मुंबईला निघाले, परत आंतरवाली सराटीला वापस आले आणि हा सगळा गोंधळ पाहायला मिळत असताना आता राजकीय नेते जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बोलत आहेत. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मला समाज बांधवाला हे सांगावंसं वाटतं की तुम्ही हा सर्व विषय समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की ह्या सगळ्या खेळामध्ये नुकसान कोणाचं आहे आणि जे काही चाललं आहे त्यामागलं षडयंत्र काय आहे, फायदा कोणाचा आहे, खरंच जरांगे पाटील दोषी आहेत का आणि एकंदरीत नुकसान कोणाचं होणार आहे. तर विषय असा आहे की जे काही काल तीन त्यांचे मित्र विरोधामध्ये बोलले, काहीतरी सांगितले, असं झालं तसं झालं, जरांगे पाटील अशा पद्धतीने चुकले, घर उठवले वगैरे वगैरे. त्या चार लोकांपैकी तिघांनी पत्रकार परिषद घेतली. त्याच्यापूर्वी ती बुवा महाराज कोण आहेत ते त्यांनी पण जरांगे पाटलांच्या वर्तनावरती वागण्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केले. आपल्याला जरांगे पाटील बरोबर का ते बरोबर या विषयामध्ये जायचं नाही आहे. त्या चार जे मित्र होते त्यांच्यापैकी एक जण आणखी जरांगे पाटलांसोबत आहे आणि त्यांनी ते सर्व आरोप फेटाळून लावले किंवा आम्ही त्यावेळेला जे काही कोपर्डीचा विषय झाला होता त्यामध्ये त्या नराधमाला शिक्षा भेटावी यासाठी आमचं रक्त उसळून येत होतं, त्यामध्ये जरांगे पाटीलही सोबत होते आणि त्यावेळेला आम्हाला ती ॲक्शन योग्य वाटली, आम्ही ती ॲक्शन घेतली आणि त्याबद्दल आजही मला पश्चाताप वाटत नाही असं त्या बांधवाचं मत आहे. कारण ते काम जरांगे पाटलांनी सांगून केलंय असं जर कोणाचं म्हणणं असेल तर मग तुम्ही जातीसाठी काय केलं का नाही केलं? आणि जर तुम्ही जातीसाठी केलं असेल तर तुम्ही आज जरांगे पाटलाचं नाव कसं काय घेताय असा प्रश्न तो व्यक्ती विचारतोय आणि तो प्रश्न रास्त पण आहे. कारण ह्या चार लोकांवरती जे काही केसेस झाल्या त्या केसेस झाल्या त्या कोपर्डीमधील ज्या भगिनीवरती अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 58 मोर्चे निघाले आणि त्या मोर्चामध्ये अनेकांनी आपल्या भूमिका निभावल्या. या लोकांनी हे त्या जवळच्या आसपासचे लोक होते आणि त्यांनी आक्रमकपणे भूमिका घेऊन त्यांच्यावरती तो हल्ला वगैरे केला आणि त्या हल्ल्यामध्ये मी मराठा आहे, माझ्या बहिणीला काहीतरी बहिणीवरती अत्याचार झाला या भावनेतून तो त्यावेळेला हल्ला केलेला आहे. आणि आजपर्यंत हेच लोक जरांगे पाटलांच्या समर्थनामध्ये बोलत होते, परंतु आज ते अपोजिटमध्ये बोलत आहेत. आता त्याला कोण बोलायला लावतंय, काय बोलायला लावतंय पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यातलं तथ्य सत्य असत्य काय असेल, आपल्याला हेही म्हणायचं नाही की त्यांनी जरांगे पाटलावरती आरोप करू ते खोटे आहेत. मग आपल्याला हे म्हणायचं आहे की आज विषय काय आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भातला विषय आहे आणि हा विषय ज्वलंत असा विषय असताना जरांगे पाटलांवरती आरोप करून या विषयाला बगल दिली जाते. म्हणजे पहा, लक्षामध्ये घ्या, जरांगे पाटलावरती आरोप करून जरांगे पाटील असे तसे हे म्हणल्यानं मराठा समाजाचा जो काही सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित होणार आहे तो पारित होणार आहे का? बरं चला, जरांगे पाटलांकडून चुकीच्या पद्धतीने होऊ लागलं, मग तुम्ही कुण्या पद्धतीने तो कायदा पास करून देणार आहेत? तुम्ही ती भूमिका मांडली पाहिजे ना. जरांगे पाटील ह्या चुकीच्या मार्गाने चाललेत आणि अशा पद्धतीने मराठा समाजाचं नुकसान होणार आहे आणि हे अशा पद्धतीनं मराठा समाजाचा लाभ होणार आहे ते आम्ही करून देऊ, ही भूमिका मांडली पाहिजे ना. फक्त आरोप केले जात आहेत, म्हणजे संभ्रमाचं वातावरण तयार करायचं आहे, इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि ही जी काही मराठा एकजूट आहे ती एकजूट फोडायची आहे. जरांगे पाटील देव नाही, जरांगे पाटील सुद्धा माणूस आहे, काही ठिकाणी चुकलाय असेल, चुकलाय असंही म्हणायचं नाही आपल्याला आणि चुकले असंही म्हणायचं नाही. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की मराठा समाजाला एकत्रित करण्यासाठी ह्या माणसानं अतिशय टोकाची पावलं उचललेली आहेत. आपल्या आरोग्यावर काय परिणाम होईल हा सुद्धा विचार केलेला नाही. आज तिसऱ्यांदा त्यांनी उपोषणाला बसले आणि 14-16 दिवस होऊन गेले, सरकार तिकडे बघायला तयार नाही. म्हणजे सरकार आता या मोडमध्ये आहे की हे आंदोलन मोडीत काढायचं आहे आणि जे 10% आरक्षण भेटले त्यावर तुम्ही समाधान माना, तर हा विषय मांडायचा घ्यायचा नाही आहे. आणि त्याच्या मागलं कारण असं की त्यांना ती मताची जी काही पेटी आहे ती पेटी त्यांच्या नजरेसमोर आहे आणि त्यामध्ये जरांगे पाटील अडथळा ठरतायत, या अनुषंगाने सगळं चाललंय. त्यामुळं मराठा बांधवांनी कणखरपणे जरांगे पाटलांच्या पाठीशीच उभं राहायचंय. आणि जर हे जे कोणी लोक बोलतायत, हे लोक कशा पद्धतीनं जरांगे पाटील ह्या मराठा समाजाचं नुकसान करतात हे पटवून देत असतील आणि आम्ही मराठा समाजाला कसा न्याय देऊ, हे सगळ्या सोयऱ्याचा जो काय कायदा आहे तो पारित करण्यासाठी काय केलं पाहिजे आणि ते कसं आम्ही करायला लावू हे ह्यांनी सांगितलं पाहिजे, तर त्यांनी मराठा समाजाचं काही हित साधतात असं म्हणता येईल. परंतु शासनाला सहकार्य होईल अशा पद्धतीच्या भूमिका मांडून जरांगे पाटलाला बदनाम करायचं आणि त्यातून मराठा समाज जरांगे पाटला पाठीच्या मागाला बाजूला काढायचं, हे षडयंत्र आहे हे निश्चित दिसतंय. म्हणजे ह्याच्यात नुकसान कोणाचं आहे? नुकसान मराठा समाजाचं आहे, जरांगे पाटलांचं काही नुकसान नाही. आणि त्यांनी जे काही करू आहे ते जरांगे पाटलाच्या नुकसानासाठी चालूच नाही आहे. मराठा समाजाचा जो काही हा आरक्षणाचा ज्वलंत असा विषय चालला आहे तो विषय मिटला पाहिजे, स्टॉप झाला पाहिजे आणि जरांगे पाटील ते होऊ देत नाहीत म्हणून त्यांना टार्गेट करायचं आहे आणि त्यांना टार्गेट केल्याच्या नंतर ते आक्रमक होतील, हताश होतील आणि बदनामीच्या ह्याच्यावर काही समाज बाजूला झाला तर त्यांनाही वाटेल किंवा जर समाज आपल्या पाठीमागे नसेल तर मग काय गरज पडली आणि ते माघार घेतील आणि हा लढाई थांबेल. आणि जी काही पुढली इलेक्शनच्या काळामध्ये जे काही आव्हान निर्माण होणार आहेत ते आव्हानं संपुष्टामध्ये आणता येतील आणि त्या सर्व सरकारच्या नियोजनाला हे काही गद्दार मराठ्याचीच सहकार्य करतायत. गद्दार एवढ्यासाठी म्हणतोय मी, ओपनली म्हणतोय गद्दार, गद्दार एवढ्यासाठी म्हणतोय की तुम्ही मला हे नाही म्हणायचं की जरांगे एकमेव जरांगे पाटीलच हा व्यक्ती आहे की जो समाजाला न्याय देतो, पण आज तरी तो देतो हे आम्ही म्हणू शकतो. तुम्ही त्याला जरांगे पाटलाला पर्याय म्हणून तुम्ही उभे राहा ना आणि तुम्ही हे आम्हाला हे दाखवून द्या की जरांगे पाटलापेक्षा आम्ही हे अशा पद्धतीनं सरसपणे हे आंदोलन हाताळू शकतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकतो. आज जरांगे पाटील एकेकाळी महाराष्ट्राला कोणाला माहीत नव्हते. आज महाराष्ट्राचा तो देव झालेला आहे. का झालेला आहे? तर मराठा समाजाला आशा आहे की ह्या माणसाकडून आपल्याला काहीतरी लाभ होणार आहे. आणि आता पण जे काही लाभ झालेत ते पाहिल्याच्या नंतर जरांगे पाटलांना का श्रेय देऊ नये? उद्या तुम्ही त्यांच्यापेक्षा ॲडव्हान्स काय आम्हाला लाभ मिळून देणार असाल मराठा समाजाला, तर तुम्हालाही आम्ही देव म्हणू ना. परंतु तुम्ही त्या अँगलनं बोलतच नाहीत. जरांगे पाटलाच्या वैयक्तिक आयुष्यामधले त्यांनी काय केलं, काय चुका काय केल्या, हे कोण त्यांना बदनाम करून फक्त हे आंदोलन मोडीत काढायचं आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय आणि त्यामुळं तुम्हाला आम्ही गद्दार म्हणतोय आणि तुम्ही गद्दारच आहेत. जर तुम्हाला खरंच मराठा समाजाचा कळवळा असेल तर तुम्ही हे सांगा की ही काही कुणबीमधून जे काही आरक्षण आम्ही मागतोय, मराठा समाज मागतोय, हे आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही काय भूमिका घेणार आहे? सरकारला ते आरक्षण द्यावं म्हणून तुम्ही कसं भाग पाडणार आहे, तुम्ही ते सांगा, त्या विषयावर बोला. मग आम्ही जरांगे पाटलाकडे दुर्लक्ष करू, आम्ही तुम्हाला नेता म्हणू, काय हरकत नाही. परंतु तुम्ही त्या बाजूने तर बोला ना. त्या बाजूने हे बोलत नाहीत, त्यामुळे ह्यांच्या विरोधामध्ये मला आणखी एक कुतूहल वाटतं किंवा आता आज काही वकील मंडळींनी सुद्धा जरांगे पाटलांची बाजू घेतली. काही लोकांनी आता ओपन होणं गरजेचं आहे. ज्यांना हा सगळा विषय माहीत आहे त्या लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे. आणि ह्या जे काही थोथांड लोक आहेत, हे मराठ्याचे काही विरोधामध्ये बोलले आहेत, त्या लोकांच्या विरोधामध्ये यांनी सत्य बाजू मांडली पाहिजे जरांगे पाटलांची, तरच हा लढा उभा राहील आणि टिकून राहील. अन्यथा नुकसान जरांगे पाटलाचं नाही, नुकसान सरकारचं नाही आणि नुकसान त्या बाकीच्या लोकांचं पण नाही. टोटल नुकसान हे मराठा बांधवाचं होणार आहे. त्यामुळं सर्व मराठा बांधवांनी ह्या गोष्टीची दखल घ्यायची आहे आणि जरांगे पाटलांना कमजोर पडू द्यायचे नाही, त्यांची ताकद कमी होऊ द्यायची नाही आहे. खंबीरपणे त्याच्या पाठीमागे उभं राहायचे, त्यांनी जसा आवाज आवाज देतील त्या हिशोबाने त्याच्या पाठीमागे राहायचे. आणि परत वेगळे एक वेळेस त्या चार हरामखोराला मला सांगायचं आहे की जर तुम्ही जरांगे पाटलापेक्षा सरसपणे काम करणार असाल आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार असाल तर ते कसं देणार आहेत ते सांगा. त्या दृष्टिकोनातून तुमच्या हालचाली वाढवा. ते पाहिल्याच्या नंतर आम्ही तुमच्या पाठीमागे राहू. तुम्ही बसा उपोषणाला, उपोषणाला बसा, काय करायचे करा, आरक्षण मिळण्याचे मतलब आहे. ते तुम्ही करणार असाल तर तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहायला तयार आहोत. पण तुम्ही सरकारला सहाय्य होईल अशा पद्धतीने भूमिका मांडणार असाल तर संधी भेटल्या दिवशी तुम्हाला मराठा समाज ठेसून काढल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चित आहे. मराठा बांधवांनी या बाबतीमधल्या प्रतिक्रिया निश्चितपणे खाली कळवाव्यात, प्रतिक्रिया द्या, कारण महाराष्ट्राला कळलं पाहिजे की महाराष्ट्रातला किती मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. तुम्ही समर्थनामध्ये आहेत किंवा नाही आहेत, ह्या एक कमेंट निश्चितपणे खाली करा. जय शिवराय.